मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत twoletterwords. ठीक आहे, बघा, ॲ म ॲम, ॲ म ॲम, ॲम, ॲ न ॲन, ॲन, ॲ ज ॲज, ॲज, ॲ ट ॲट, ॲट, ई ज is, is, E न इन, इन, ई फ if, if, E ट it, it. आता इथे बघा, हा जो आहे ब ए बे, नाही नाही, बे नाही येतो. हे बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की साईट वर्ड्स असतात काही, ते जसे आहेत तसेच वाचायचे असतात. मग आता तुम्ही काय करायचं, हा जो बी ई आहे याला बी असं म्हणायचं, बी, बे म्हणायचं नाही. हा आहे बी, because हा साईट वर्ड्स आहे. याच्यातले बाकी हे सुद्धा साईट वर्ड्स आहेत, पण ते वाचता आलेत म्हणून तुम्हाला तसं सांगितलं. ठीक आहे, बी लक्षात ठेवा. वी, वी हा सुद्धा साईट वर्ड आहे. ही, ही, मी, मी, माय, माय, बाय, बाय. ओके, हे वाचता आले ॲ म म्हणून वाचून सांगितलं. बाकी सगळी हे काय आहेत, साईट वर्ड्स आहे, असेचे असे ते वाचायचे. ठीक आहे, आणि असाच त्याचा उच्चार करायचा. पुन्हा एकदा रिपीट करू. Am, an, as, at, is, in, if, it, be, we, he, me, my आणि बाय. ओके, लक्षात येते? पुढे बघा, do, do, go, go, no, no, off, off, on, on, to, to, or, or, so, so, up, up, अस, अस. ठीक आहे. बघा पहिला शब्द काय? Do, go, no, off, on, to, or, so, up आणि अस. तर हे शब्द तुम्ही घरी पुन्हा एकदा स्वतः उच्चार काढा आणि परत परत रिपीट करत राहा. ठीक आहे, thank you.